माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पत्नीच्या अनैतिक संबंधांच्या संशयावरून संतापलेल्या पतीने लोखंडी पाईपने डोक्यामध्ये पाठीमागे जोरात वार करून पत्नीसमक्ष 55 वर्षीय व्यक्तीचा खून केला. ही घटना मंगळवार दिनांक 27 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास शिरभावी, तालुका सांगोला येथील फॉरेस्ट रोडवर घडली. मात्र ही घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. गजेंद्र विश्वनाथ शिंदे, वय वर्ष 55, राहणार खिलारवाडी, तालुका सांगोला असे खून झालेल्या इसमाचे नाव असून याबाबत त्या मृताचा मुलगा सौरभ गजेंद्र शिंदे यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी सागर किसन इंगोले, राहणार खिलारवाडी, तालुका सांगोला याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनेनंतर आरोपी सागर इंगोले हा पत्नीसह कारमधून पसार झाला होता. मात्र पोलिसांनी आरोपीस अवघ्या 12 तासांच्या आतच पंढरपूरजवळच ताब्यात घेतले. सागर किसन इंगोले, राहणार खिलारवाडी याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.